नमस्कार मंडळी, आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर सर्व प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Tejashree Pradhan. प्रेमाची गोष्ट या मालिकेतील तिची मुक्ताची भूमिका खूप लोकप्रिय झाली, पण काही कारणामुळे तिने ही मालिका सोडली. मालिका सोडण्याचं कारण तेजश्रीने अद्याप स्पष्ट केलं नव्हतं. त्यामुळे मालिका सोडताच तिचे चाहते प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळाले. तिने मालिका सोडताच अनेक तर्कवितर्क लावण्यात आले, परंतु अशातच तिची एक मुलाखत चर्चेत आली असून तेजश्रीने मालिका सोडण्यामागचं हेच कारण असावं असं म्हटलं जात आहे. तेजश्रीने महाराष्ट्र टाइम्सला मुलाखत दिली होती. यावेळी तिला विचारण्यात आलं की मराठी मालिका कटकारस्थानातून बाहेर का पडू शकत नाहीत? कटकारस्थानं दाखवणं गरजेचंच आहे का? असा प्रश्न तिला विचारण्यात आला. त्यावेळी तिने दिलेले उत्तर आता चर्चेत आले आहे. तेजश्री म्हणाली, प्रेमाचीच गोष्ट या मालिकेचं उदाहरण द्यायचं झालं तर 2-4 महिने कटकारस्थानं काहीच नव्हती. मालिका सुंदर सुरू होती. TRPसुद्धा चांगला होता. कालांतराने आमच्या मालिकेतही सुरू झालं. कटकारस्थानं केली नाही तर मालिका मागे राहील का? मालिकेचा TRP कमी होईल का? या विचाराने वाहिन्या अस्वस्थ होऊ लागतात. कटकारस्थानाशिवाय आपण जे देतो ते प्रेक्षकांना आवडेल की नाही म्हणून वाहिन्याच अद्याप विश्वास ठेवायला तयार नसतात. तसंच हल्ली प्रेक्षकांनाही काय आवडेल याचा अंदाज घेता येत नाही. बऱ्याचदा असं होतं की मला जो प्रसंग अतिकर्क वाटतो त्यालाच TRP अधिक असतो, पण त्यामुळे मालिकांमध्ये अशी वळणे येतात. हा पूर्णपणे निर्माता आणि लेखक यांचा निर्णय असल्यामुळे कलाकार यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. मलाही काही संवाद पटले नाही तरी ते पटवून अभिनय करायचा असतो. याच विचाराने मी टीव्हीवर काम करत आले आहे, असं तेजश्री म्हणाली आहे. यामुळेच कथानकामध्ये होणारे बदल, चॅनलचा हस्तक्षेप, कलाकारांचं मत जाणून न घेणं यामुळेच तेजश्रीने मालिका सोडली असावी असं कारण स्पष्ट होत आहे. तर मंडळी, तुम्ही तेजश्रीला प्रेमाची गोष्ट या मालिकेत मिस करता का हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.